आमदार मंदाताई म्हात्रे यांनी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती यावेळी महाराष्ट्र मेरीटाईम्स बोर्डचे अधिकारी व नवी मुंबई महानगरपालिका विभागातील संबंधित अधिकाऱ्यांसमवेत वाशीतील सागर विहार परिसरात पाहणी दौरा पार पाडला. यावेळी सागर विहार परिसरातील केली जाणारी साफसफाई, मँग्रोव्ह सफाई व संवर्धन, जेट्टी नूतनीकरण असा अनेक संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांकडून पूर्ण माहिती घेऊन हा दौरा संपन्न झाला. सागर विहार व मिनी सीशोर येथे महाराष्ट्र मेरीटाईम्स बोर्डच्या माध्यमातून स्थानिक आगरी कोळी बांधवांना सोयी सुविधा कशा प्राप्त होतील याकडे लक्ष देण्याचे आदेश दिले व सिडको निर्मित बंद झालेली जेट्टी नव्याने सुरू करून या ठिकाणी एक पर्यटन स्थळ निर्माण करून स्थानिकांना रोजगार उपलब्ध करावे अशा सूचना देखील दिल्या. पावसाळ्यात नवी मुंबईतील केमिकल कंपनीद्वारे सोडण्यात येणाऱ्या सांडपाण्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मासे मरण पावतात, त्यामुळे कोळी बांधवांवर उपासमारीची वेळ येते. या संदर्भात पावसाळी अधिवेशनात लक्षवेधी मार्फत शासनाकडे लक्ष वेधून संबंधित कंपन्यांवर कारवाई करणार असल्याचं यावेळी स्पष्ट केलं आहे. तसेच सागर विहार परिसराचा दर्जा टिकून राहण्याकरिता व येथील स्थानिक नागरिकांना रोजगाराच्या उपलब्धतेकरिता अधिकाऱ्यांसमवेत सकारात्मक चर्चा देखील यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केली.
वाशीला पूर्वी ह्या प्लॉटवरती हॉवरक्राफ्ट चालायची. एक जेटी आहे, सिडकोच्या माध्यमातून तयार केली होती. इथे बघायला यायचं तात्पर्य एवढं आहे की इथे मँग्रोव्हची झाडं किती वाढलेली आहेत, कारण त्याच्यामुळे पाणी अडू शकतं, या शहरामध्ये पाणी भरू शकतं का, इथे घाण किती आहे, जैविक कचरा किती आहे. आणि हे सगळं आज मी अधिकाऱ्यांनी घेऊन आज ह्याचे अधिकारी फिशरिंगचे आहेत, पालिकेच्या इंजिनियर मॅडम आहेत, त्या सगळ्यांना बोलून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा दौरा केलेला आहे. कुठे कुठे मँग्रोव्हची छाटणी करायला पाहिजे, झाडं मुळात न काढता ती छाटणी केली तर हा रस्ता जो आहे उद्या जर हॉवरक्राफ्ट चालू करायची असेल आणि आपल्याला हा पेस रहदारीसाठी पाहिजे असेल तर तो पॅक होऊन जाईल. कुठे कुठे ठिकाणी छो-, छोट्याशा मँग्रोव्हमुळे सिडकोचे पाच सात सहा सहा एकरचे प्लॉट आज रद्द पडलेले आहेत. आणि सगळी खबरदारी इथे सुशोभीकरण करणं, जसं पूर्वी होतं बाजूच्या प्लॉटमध्ये मी पूर्वी सुशोभीकरण केलं होतं एम एल सी असताना, आता सगळा परिसर पिकनिक स्पॉट बनवायचा आहे मला आणि इथे लोकं आली पाहिजेत.
इथल्या लोकांना चांगला रोजगार प्राप्त झाला पाहिजे. तसेच इथे आगरी कोळी जे मच्छी मार करतात, ही छोटी खाडी आहे, पण बोनकोड्यामधून जी केमिकल कंपनीचे जे पाईप आलेले आहेत तिथपर्यंत पुष्कळ पाऊस पडला का ते लोक केमिकल सोडतात आणि इथली मच्छी पूर्ण संपुष्टात येऊन मेली जाते. या लोकांचा उदरनिर्वाह या छोट्या खाडीवर आहे. मोठ्या मोठ्या समुद्रातल्या बोटी बंद झालेल्या आहेत. आणि आता मी बघितलं, एक मच्छीमार बाईला भेटली, ती आता हे पाणी आटल्यावरती शिंपल्या आणि खुबे पकडायला समुद्रात जाणार आहे. तर या छोट्या छोट्या लोकांची मच्छीमारीमध्ये इथं उपजीविका चालते. तर मी शासनामध्ये आता लक्षवेधी घेणार आहे की ह्या ज्या पाईपलाईन आलेल्या आहेत आणि ह्या पाणी फिल्टर न करता समुद्रात जे पाणी सोडतात ते कुठेतरी बंद झालं पाहिजे, अशा कंपनींवर कारवाई झाली पाहिजे. हे मी यावेळी तीस तारखेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडणार आहे, जेणेकरून इथले मच्छीमार आहेत त्यांच्यावर उपासमारी होऊ नये आणि या परिसराचं सुशोभीकरण व्हावं. या सगळ्या गोष्टीसाठी आज मी हा पाहणी दौरा केलेला आहे. आज वाशीच्या इथे मी पाहणी दौरा करत असताना मी असतील माझे उपमहापौर अनिल कौशिकजी, राजू शिंदेजी, पाशाबाई, सगळे लोक, तर पाहणी दौऱ्यामध्ये नूर मस्जिदच्या समोर मी आलेले आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी मी त्यांना सांगितलं होतं, जे आमचे अधिकारी आहेत डोईफोडे, की इथे गटारावर ग-, गटर बांधून त्याच्यावरती स्टॉल ठेवण्यात आलेले आहेत. हे स्टॉल जरा तीस मीटर जर पुढे ढकलले मार्केटच्या जवळ तर ही अडचण होणार ना. आपण बघताय रोडला किती ट्रॉफिक आहे, बाजूला शाळा आहे, मुलं शाळेची सुटतात त्यावेळी सगळी अडचण होते इथे. आणि आता बघताय तुम्ही रस्त्यातून जायला यायलाही जागा नाही. तर मी अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर सुद्धा आज आपण स्वतः पाहता इथं काम सुरू आहे. आपल्या माध्यमातून हे ताबडतोब हे काम बंद करून हे स्टॉल तीस मीटर पुढे नेऊन या लोकांना पण रोजगार प्राप्त झाला पाहिजे, या लोकांनाही रोजगार मिळाला पाहिजे. पण असं असताना गटारावर आज आपण काम करून त्याच्यावर पुन्हा स्टॉल ठेवणार आणि शाळेजवळ मग आपल्याला माहिती आहे लहान मुलं चॉकलेट घ्यायला येतात, तर तिथे गुटखा, चरस, गांजा अशी विक्री होऊ शकते. लहान मुलांच्या डोक्यावर, मनावर सुद्धा परिणाम होऊ शकतात. यासाठी इथे टपऱ्या न ठेवता तीस मीटर पुढे महानगरपालिकेने या टपऱ्या ठेवावा आणि त्यासाठी आज आम्ही सगळ्यांना घेऊन इथे पाहणी दौरा केलेला आहे.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.